सोलापूर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार. सोलापूर शहराला दिवसेंदिवस पाणी टंचाई वाढत आहे. अशातच गेले कित्येक वर्षांपासून पाणी चोरी करणाऱ्यावर सपशेल दुर्लक्ष करण्यात आले आहे. गेली कित्येक वर्षापासून लांबोटी येथे उजनीची पाईपलाईन लिकेज करून मोठ्या नळ्या टाकून थेट उसाला पाणी देण्याचा धक्कादायक प्रकार संघर्ष न्यूज मराठीच्या निदर्शनास आला होता. यावर तेथील स्थानिक तक्रारदारांनी तक्रार देखील दाखल केली होती. पाणीपुरवठा अधिकारी हे झोपेचे सोंग घेऊन कित्येक वर्ष महापालिकेच्या पाणी चोरीवर दुर्लक्ष करत होते. रोज लाखो लिटर पाणी हे उसाला देण्याचे काम तेथील महाभाग करत होता. पाणी चोरी निदर्शनास आणून देखील महापालिकेने त्या चोरावर कशाचीही कारवाई केली नाही. विशेष म्हणजे हा पाणी चोरीचा विषय तक्रारदारांनी महापालिका आयुक्त यांच्याकडे देखील केला होता. तरी देखील सोलापूरकरांच्या तोंडातील पाणी पळवणाऱ्याला सोलापूर महानगरपालिका का मेहरबान आहे? कित्येक वर्ष पाणी चोरणाऱ्या चोरावर गुन्हा का दाखल केला जात नाही? महापालिकेने पाणी चोरी करणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतातील पाईपलाईन उद्ध्वस्त सुद्धा केली आहे. चोरी केल्याचे उघड झाले आहे, तरी देखील गुन्हा दाखल का करण्यात येत नाही? पाणी पुरवठा अधिकारी व पाणी चोरी करणाऱ्यांचे काही आर्थिक धागेबंदे आहेत का, हा संशय तक्रारदार व्यक्त करत आहे. सोलापूरकरांच्या तोंडातील पाणी पळवणाऱ्यांवर महापालिका आयुक्त गुन्हा का दाखल करत नाही हे न समजणारे कोडे आहे. पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी आजतागायत या पाणी चोरावर का कारवाई केली नाही व कशामुळे केली नाही हे तेथील स्थानिक लोक सांगत आहेत. सोलापूर जिल्ह्यावर दुष्काळाचे सावट असताना अशा चोरांवर कडक कारवाई करण्याचे गरजेचे असून तरी देखील महापालिका शांतच आहे. संघर्ष न्यूज मराठीच्या पाठपुराव्याने पाणी लिकेज थांबविले आहे आणि त्या चोराच्या शेतातील नळ्या देखील उपसून काढलेल्या आहेत, परंतु गुन्हा दाखल करण्यात महापालिकेला काय अडचण आहे असा सवाल सध्या स्थानिक नागरिक विचारत आहेत.
बघा तुम्ही काय.